आज पाऊस पडेल वाटतं. Good morning. आज ऑफिसला जायचं आहे मला. जय श्रीराम. आज गर्दी आहे जिममध्ये. नारळ आहेत का? कसे आहेत? आमचा कॉम्प्लेक्स वाटतो तसा भारी एकदम, असं वाटत नाही डोंबिवलीत राहतोय म्हणून. हा घ्या नारळ चटणीसाठी. तोपर्यंत मी बॅग घेऊन येतो. हा, शिवायला टाकली ती. अजून काय आणायचं आहे बाहेरून? आता दोन दिवसात या पोरगी शाळा चालू होणार आहे, तरी अजून उठायला मागत नाही. ए, उठा उठा लवकर. माकड तोंडे. आजचा नारळ चांगला निघाला बाबा. सर रेडी आहे बॅग? आणि बॅग मस्त डबल शिलाई मारून रेडी आहे. टमाटे झाले साठ रुपये किलो. भाज्या झाल्या महाग आता. एवढंच एकशे वीस रुपयाला. साठ रुपयाची कोथिंबीर, साठ रुपयाचे टमाटे. ठीक आहे, ही बॅग तुम्हाला. Okay, happy. तर आजचा नाश्ता गरमागरम डोसे, चटणी आणि ही आहे ना स्पेशल कैरीची चटणी आहे, दुसरी लाल दिसते ती. तर आम्ही इथे डोसे चटणीचा नाश्ता करतोय. आता गावी बघूया कुठला नाश्ता चालू आहे ते.
हे बघा ताई, हे काय करतोस तू? शेवयो म्हणजे तांदळाचे हो, म्हणजे खायचे कशा बरोबर? ही जुनी पारंपरिक आहे. हे शेवयो म्हणा, हुंडे म्हणा, तवचोळ्यो, हुंडे, घावणे. हे बघा, हे असे गोळे बनवतले. हा, हे शेवयाचे गोळे आता उकडतायत. तर उकडल्यानंतर ते जरा गरम गरम मग गाळायचे असतात. राहिलेलं पाणी आपण पेज म्हणून पण पिऊ शकतो. टॉनिक आहे ते एकदम. बघा कशा शेवया गाळतायत त्या. बघा बघ, हा हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या शेवया गाळतात. हा हे बघा, हा हा दाबूनच जर जोरात ते फटकन ती पाठी ओढीत.
दाबीत राहू मग पटकन येतं ते. मग ते ना या जातं.
हा जोरात. अरे वा, मस्त.
दाब मग.
घोड्यावर बसला, घोड्यावर बसला रे बाबा. झालो. शेवया सगळ्या तयार झालेल्या आहेत. रस आहे इथे सगळे मेजवानी ह्या सगळ्यांचे. बघा सगळ्यांचे चेहरे बघा, मस्तपैकी आनंदी दिसतात. आम्हाला हे बघून समाधान वाटते. सगळ्यांच्या मुखाला लागते ना, बरं वाटलं. मस्त मस्त. चला धन्यवाद.
काय करताय ओवी? आमच्या ओवी खूप मदत करते तिच्या मम्मीला.
अबे साले.
पुढे कनेक्ट झाला म्हणजे चार्जरचाच इश्यू आहे. चला तोपर्यंत झाडाला पाणी टाकून घ्या. फुलं किती मस्त आली आहेत. चला लॉग इन झालंय, चार्जर चेंज करून येऊया. नवीन चार्जर मिळाला. हा इडली सांबारचा नाश्ता करून आता लगेच घरी निघतो. हा तर फायनली घरी पोचलो. आणि हे बघा आमच्याकडे कोण आलाय, ओवीचा फ्रेंड मान भैया. हा भाऊ, अरे भाऊ आहे मान सुरेश भानुशाली. फायनली माझा लॅपटॉप आता नीट चालतोय, तर मी आता काम करतो, पण आपण आता भेटूया उद्या.